पक्षाचे प्रमुख, उपमुख्यमंत्री, शरद पवार साहेबांचे पुतणे, अशा कितीही ओळखी सांगितल्या तरी मला वाटतं ज्याने स्वतःची ओळख एक कामाचा माणूस या माध्यमातून केली, ते दादा फक्त कामाचं नाही तर सर्वसामान्य कामाचं, अत्यंत तडफेने काम करणारं व्यक्तिमत्व, ज्या गोष्टी होणार आहेत त्यांना लगेच हो म्हणणारं व्यक्तिमत्व. पक्ष बाकीच्या गोष्टी ह्या नंतर होत्या. तर मी कालही दोनदाच भेटलो दादा, काही जास्त वेळा भेटलो नाही, पण जो अनुभव आला, जी प्रचिती आली, त्याच्यातून शिकायचं काम दादा नक्की केलं. मी डॉक्टर लोळेंच्या इथं दादा जेव्हा विरोधी पक्षामध्ये होते, विरोधी पक्षनेते म्हणून काम करत होते, त्यावेळेस आले होते आणि आमच्या जागेची एक फाईल होती, म्हणजे 1463 जी शाळेची जागा होती, त्या संदर्भात मी दादांकडे गेलो. मला म्हणजे तू मला इथं काही सांगायचं नाही, तुला खरंच काम करायचं असेल तर तू पुण्याला फाईल घेऊन ये. ठीक आहे म्हणलं. मी दादांबरोबर गेलो, डॉक्टर लोळ्यांना घेतलं, त्यांची अपॉइंटमेंट घेतली आणि मी तिथं गेलो. त्यांनी ती फाईल पाहिली, वस्तुस्थिती समजून घेतली, कलेक्टरला फोन केला. म्हणजे तुम्ही कलेक्टर असून तुम्ही आत्ताच्या आत्ता पदाचा राजीनामा दिला पाहिजे का, तर तुम्हाला तुमच्या शासकीय जागा जर सांभाळता येणार नसतील तर तुम्ही इथं राहायच्या लायकीचे नाही. तुम्ही ती 2 महिन्यामध्ये मला तो निकाल झालेला पाहिजे. कलेक्टर साहेबांनी खरोखर 2 महिन्याच्या आत दादा तो विषय मार्गाला लागला होता आणि जी शाळेची जागा होती, जी मालकीच्या नावावर झाली होती, ती पुन्हा जिल्हा परिषदच्या नावावर झाली. असं कार्यकर्तृत्व, नेतृत्व मी दादांच्या माध्यमातून पाहिलं. या दोनच भेटी दादांबरोबर झाल्या, परंतु त्यांच्या कामाची जी पद्धत ठरली ती पद्धत पाहिली. दादा त्या अनुषंगाने तिथून पुढं आपण सगळ्यांनी काम केलं पाहिजे. दादांना खरं तर आदरांजली देण्यासाठी एवढंच केलं पाहिजे की दादांनी ज्या तडफेने काम केलं, जे ग्रामीण भागातलं नेतृत्व होतं, आजही देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथभाई असतील, हे शहरी नेतृत्व मानायला लागले, परंतु दादांच्या बाबतीत मात्र ग्रामीण भागातला प्रत्येक खडानखडा आणि प्रत्येक प्रश्नाची जाण असणारं, शेतीच्या प्रश्नांसाठी काम करणारं, ऊस कारखानदारी असेल, सहकार क्षेत्रातलं व्यक्तिमत्व मला वाटतं आज हरपून गेले आणि ही उणीव भरून निघणारी नाही. नेते तयार होतील, अनेक माणसं तयार होतील, परंतु दादा हे दादाच होते आणि ते दादाच राहतील. त्यांना आदरांजली हीच.
की त्यांच्यासारखंच कामाचा माणूस होण्यासाठी प्रयत्न करणं, मला वाटतं दादांना ही आदरांजली असेल. दादा, तुमचे देखील ऋण व्यक्त करतो की तुम्ही सर्वपक्षीय नेत्यांना इथं बोलवलं. काल नारायणगावला आम्ही सगळ्यांनी मिळून, म्हणजे आमचे सुद्धा सगळी सर्वपक्षीय नेते येऊन काल आदरांजली आमची सभा झाली. तुमचे देखील ऋण व्यक्त करतो आणि दादांना मी आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने ऋण व्यक्त करतो. थांबतो. ओम शांती.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.